नमस्कार मित्रांनो, आजकाल नोकरी करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला गुंतवणूक करण्याची इच्छा असतेच, परंतु महिन्याच्या सुरुवातीला हातामध्ये आलेला पगार कसा संपून जातो हे कळूनही येत नाही. पैशाचं किंवा ह्या पगाराचं आर्थिक नियोजन केलेलं नसतं, त्यामुळं हा पगार कुठं जातो हे समजून सुद्धा येत नाही. या पगारदार लोकांकरताच एक खास फॉर्म्युला तयार करण्यात आलेला आहे आणि हा फॉर्म्युला आहे पन्नास तीस वीस. या फॉर्म्युलाचा वापर करून आपण आपल्या पगाराचं, आपल्या हातात येणाऱ्या पैशाचं योग्य नियोजन करू शकता. मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये गुंतवणूक करायची म्हटलं तर अनेक पर्याय उपलब्ध आहेत आणि ही गुंतवणूक करत असताना, आपल्या कष्टाचा पैसा गुंतवत असताना सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायला लागते ती हा आपला पैसा सुरक्षित आहे का, आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट विचारात घ्यावी लागते की या गुंतवणुकीवरती आपल्याला परतावा किती मिळणार. आणि ही गुंतवणूक करण्याकरता अगोदर आपल्याला आपल्या हातात आलेल्या पैशामधून बचत किती करावी आणि किती गुंतवणूक करावी हे सर्वात महत्त्वाचे प्रश्न आपल्याला अगोदर लक्षात घ्यावे लागतात. याकरताच आपलं आर्थिक नियोजन करताना आपल्याला पन्नास तीस वीस फिफ्टी थर्टी ट्वेंटी हा फॉर्म्युला अतिशय फायदेशीर ठरतो. या फॉर्म्युलानुसार आपण बचत आणि गुंतवणूक केल्यास आपल्याला भविष्यामध्ये खूप मोठा निधी आपल्या हातामध्ये उपलब्ध असेल. तर हा पन्नास तीस वीस फॉर्म्युला काय आहे हे जाणून घेण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला मित्रांनो, तर व्हिडिओला सुरुवात करूया. जगातील प्रत्येक पगार घेणाऱ्या व्यक्तीचा पगाराचा जर खर्चाचा हिशोब पाहिला तर साधारणपणे तीन गोष्टीवरतीच खर्च केला जातो. यातील सर्वात पहिली गोष्ट आहे आवश्यकता म्हणजे गरज, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे त्यांची इच्छा आणि तिसरी गोष्ट आहे बचत. या तीन प्रकारामध्ये पगाराची विभागणी केली जाते. आता सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आवश्यकता, गरज. यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात तर यामध्ये आपलं घर भाडं, रेशन, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, आपला आरोग्य विमा या ज्या गोष्टी आहेत या पगार झाल्यानंतर आवश्यकच असतात. या गोष्टीवरती खर्च करणं आवश्यकच असतं, म्हणून या आवश्यक गोष्टीवरती खर्च करणं याला प्राधान्य द्यावं लागतं. म्हणून याकरता किती खर्च करायचा तर आपल्या येणाऱ्या पगारापैकी पन्नास टक्के खर्च हा आपल्या आवश्यक गोष्टीवरतीच केला गेला पाहिजे. दुसरा खर्च करण्याचं ठिकाण आहे ते म्हणजे इच्छा. या इच्छांवरती आपला खर्च केल्याने आपल्याला आनंद मिळतो, त्यामुळे याच्यावरती सुद्धा खर्च करणं आपल्याला आवश्यकच असतं. परंतु हा खर्चामध्ये आपण काटकसर करू शकतो. कधी आवश्यक असलेल्या खर्चामध्ये कधी मुलांच्या शिक्षणाचा खर्च वाढला, कधी ई एम आयचा खर्च वाढला, कधी आपल्या रेशनिंगचा, घर भाडे, लाईट बिल याचा खर्च अचानकपणे वाढला तर आपण ह्या इच्छावरती केल्या जाणाऱ्या खर्चामध्ये काटकसर करू शकतो. आता ह्या इच्छामध्ये कोणकोणता खर्च येतो तर आपण कधी विकेंडला हॉलिडेला जाणार असू, मूवीजला जाणार असू, आपले काही व्यसनावरती खर्च होणार असेल, आपण बाहेरून हॉटेलमधनं जेवण मागवणार असेल, कुठे शॉपिंग करायला जाणार असेल, तर या गोष्टीमधून आपल्याला आनंद मिळतो म्हणून या गोष्टीवरती खर्च केला जातो आणि या खर्चामध्ये आपण आवश्यकतेनुसार काटकसरही करू शकतो. त्यामुळे या आपल्या इच्छा असतात, या इच्छावरती आपल्याला तीस टक्के खर्च करणं आवश्यक आहे आणि ह्या तीस टक्केमधून आपण काटकसरही करू शकतो. यानंतरचा सर्वात महत्त्वाचा खर्च जो आहे तो आहे बचत. या खर्चामध्ये आपल्याला कधीही कसलीही काटकसर करायची नाहीये. कसलीही परिस्थिती असली तरी आपल्याला या बचतीवरती आपला वीस टक्के खर्च हा करायचाच आहे, कारण हे आपला भविष्यातली निर्वाह निधी असणार आहे आणि यामध्ये आपण काटकसर न करता आपल्या पगारातील वीस टक्के ही बचत केली आणि ती योग्य प्रकारे गुंतवणूक केली तर भविष्यात आपण खूप मोठा निधी आपल्या हातामध्ये जमा होऊ शकतो. या बचतीमधून, या गुंतवणुकीमधून आपण आपली भविष्यातली जी स्वप्न आहेत, जी ध्येय आहेत ती आपण पूर्ण करू शकतो. या बचतीमधून, या गुंतवणुकीमधून आपण आपल्या भविष्याचं प्लॅनिंग करू शकतो, आपल्या रिटायरमेंटचं प्लॅनिंग करू शकतो, मुलांची लग्न, मुलांचं शिक्षण या सर्वांचं आपण प्लॅनिंग या बचतीमधून करू शकतो. त्यामुळे हा वीस टक्के खर्च जो आहे तो आपल्याला बचतीमध्ये करायचाच आहे. आता एक उदाहरण पाहूया. समजा आपल्याला पन्नास हजार रुपये पगार असेल तर या पन्नास हजारापैकी आपण पन्नास टक्के म्हणजे पंचवीस हजार रुपये हे आपल्या आवश्यकतेवरती खर्च केले पाहिजेत. यामध्ये आपलं ई एम आय असतील, घर भाडे असेल, मुलांचं शिक्षण असेल, आपला आरोग्य विमा असेल, या घरातील रेशनिंग असेल, या आवश्यक गोष्टीवरती हा पन्नास टक्के खर्च म्हणजे पंचवीस हजार रुपये खर्च आपल्याला करणं अनिवार्यच आहे. यानंतर तीस टक्के खर्च जो आहे तो आपला विकेंडचं काय प्लॅनिंग असेल, शॉपिंग असेल, बाहेरून जेवण मागवणं असेल, आपले म्हणजे ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो या गोष्टीवरती आपल्याला तीस टक्के खर्च म्हणजे पंधरा हजार रुपये खर्च हा करायचाच आहे. हा इच्छा असणाऱ्या इच्छावरती होणारा आपला पंधरा हजार रुपये जो खर्च आहे यामध्ये आपण काटकसर करू शकतो. कधी आवश्यक खर्चामध्ये अचानक वाढ झाली तर ही वाढ आपण या इच्छामध्ये होणाऱ्या खर्चामधून आपण भरून काढू शकतो. त्यावेळेस आपल्या ज्या इच्छा आहेत याच्यावरती आपण लगाम लावून त्यामधून काटकसर करून हा खर्च आवश्यक खर्चामधून भरून काढू शकतो. परंतु तिसरा खर्च जो आहे तो वीस टक्के खर्च, पन्नास हजारापैकी वीस टक्के म्हणजे दहा हजार रुपये हे आपले बचत झालेच पाहिजेत. यामध्ये कसलीही काटकसर करायची नाही आणि हे बचत केलेले पैसे आपल्याला योग्य प्रकारे म्युच्युअल फंड किंवा एफ डी, पोस्टाच्या स्कीम यामध्ये आपल्याला गुंतवायचे आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला पैसाही सुरक्षित राहील आणि या त्यामध्ये आपल्याला योग्य परतावाही मिळेल. तर मित्रांनो, जर आपण आपल्या पगाराचं आर्थिक नियोजन केलं, पगाराचं योग्य प्रकारे नियोजन केलं तर आपल्याला कधीही पगार कमी पडणार नाही. अशा प्रकारे हा फॉर्म्युला वापरून आपण फिफ्टी थर्टी ट्वेंटी पन्नास तीस वीस हा फॉर्म्युला वापरून जर आपण आपल्या पगाराचं नियोजन केलं तर आपण योग्य प्रकारे पुढच्या पाच ते दहा वर्षात सेटल झालेले असाल, आपल्या बचतीमध्ये बऱ्यापैकी वाढ झालेली असेल आणि त्याचबरोबर आपल्या पगारामधून कधीही ओढाताण आपल्याला करण्याची गरज पडणार नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.